देवळाली विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बबनराव घोलप यांनी देवळाली मतदारसंघातील प्रचाराला दणक्यात सुरुवात केली असून त्यांच्या पारड्याला मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळताना दिसतोय. त्यांनी आज नाशिक रोड पूर्व भागातील प्रसाद घुणी येथे दर्शन घेऊन प्रचाराचा श्री गणेशा केला. त्यानंतर बनकरमळा, नाना बाबा चौक, शिवारी बाबा चौक, दत्तनगर, हनुमान चौक, भगवा चौक, चेहडी जकात नाका, चेहडीगाव, सामणगाव, हनुमान मंदिर, स्वराज्यनगर, चाडेगाव, चाडेगाव राजवाडा, कोळीवाडा, जाधववाडी, polytechnical college, Ashwini colony, Samangaon road आणि सिन्नर फाटा अशा विविध भागातून प्रचार रॅली काढली. प्रचारामध्ये मतदारांनी घोलप यांचं विविध ठिकाणी जोरदार स्वागत केलं. महिलांनी त्यांना ओवाळून त्यांच्या विजयासाठी शुभेच्छा दिल्या. माजी आमदार योगेश घोलप यांना सर्वत्र फुलांची उधळण आणि पुष्पहारांनी सत्कार करण्यात आला. या ठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. नाशिक रोड पूर्व भागातील शेतकरी, कामगार, व्यापारी, उद्योजक या समाज घटकांमध्ये घोलप यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. याच परिसरात शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो आणि अनेक शिवसेना नगरसेवक या भागातून निवडून आले आहेत. त्यामुळे येथील मतदारांनी घोलप यांना समर्थन दर्शवित भरघोस मत मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. घोलप यांचा शांत स्वभाव आणि स्मितहास्यामुळे मतदारांमध्ये त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत आहे. माजी मंत्री बबनराव घोलप आणि योगेश घोलप यांनी देवळाली मतदारसंघात 7 धरणं बांधली असून पाणी प्रश्न सोडविणे आणि गाव तेथे मंदिर ही संकल्पना प्रत्यक्ष आणत गावागावात विकास कामं केली आहेत. यंदा संपूर्ण देवळाली मतदारसंघात शिवसेनेची मशाल पुन्हा पेटली असून घोलप यांना विधानसभेत पुन्हा पाठविण्याचा निर्धार गावकर यांनी व्यक्त केलाय. मतदारांच्या आशीर्वादानं घोलप यांना विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी आणि स्थानिकांनी एकत्र येत समर्थकांना मतदान करण्याचं आवाहन केलंय.
उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीत जो खंजीर खुपसला आहे त्याचा बदला घेण्याची ही वेळ आलेली आहे. तसेच आमचे महाविकास आघाडीचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना कशा प्रकारे दगा दिलेला आहे आपल्याच लोकांनी, त्याचा बदला घेण्याचा, त्याचा सूड घेण्याचा आपण लोकसभेमध्ये भरभरून दिला आहे महाविकास आघाडीला, पण विधानसभेतही कोणतीही कसर न ठेवता महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आपण भरघोस मतांनी निवडून द्यायचे आहे. तसेच आमच्या देवळाली मतदारसंघातील तरुण तडफदार उमेदवार योगेश बबनराव घोलप यांचा अनुक्रमांक आहे 4. 4 नंबरचं मशाल निशाणी समोरचं बटन दाबून आपण भरघोस मतांनी योगेश बबनराव घोलप यांना निवडून द्यावे ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो, आव्हान करतो व येत्या 20 तारखेला आपण कुठल्याही भूलथापांना बळी न पडता जास्तीत जास्त मतदान आपल्या भागातील कसं होईल याकडे आपल्या सर्वांनी लक्ष देऊन आपण मतदानरूपी आशीर्वाद आमच्या योगेश बापूला द्यावे ही सर्वांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये आज माननीय योगेशजी घोलप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार यांचे झंझावाता दौरा या ठिकाणी सकाळपासून सुरुवात आहे. अतिशय उतंड प्रतिसाद पब्लिकचा, मतदारांचा त्यांना मिळतोय आणि सर्व जनता प्रभाग क्रमांक 19 लोक रस्त्यावरती आहे आणि त्यांना आशीर्वाद देत आहे. आणि 20 तारखेला खऱ्या अर्थाने मतारूपी त्यांना आशीर्वाद देऊन येणाऱ्या विधानसभावर शिवसेनेचा भगवा निश्चित फडकेल आणि देवळाली विधानसभेतला शिवसेनेचा आमदार हा विधानसभेत या मतदारांच्या रूपाने दिसेल, एवढी मला खात्री आहे.
गेल्या 25 वर्षामध्ये बबनराव घोलप नाना यांनी अत्यंत जनतेशी चांगला संपर्क ठेवलेला आहे. कुठेही पैशाची अपेक्षा केली नाही, कुठेही टक्केवारीची अपेक्षा केलेली नाही. म्हणून या टायमाला बापूच्या मागे भरपूर जनता आहे. बापूला या टायमाला जनता निवडून देईल आणि बापू प्रचंड मताने देवळाली मतदारसंघात निवडून अशी मी सगळ्यांच्या वतीने अपेक्षा करतो.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.